बाप मला तुझा होईना म्हणाल, चल चल म्हणून ह्यानं माझ्या मागे, म्हणजे त्याला पैसे भरावे लागते की त्याच्याकडे कुठे पैसे होते.
हॅलो फ्रेंड, हे बघा शेताला आलोय आम्ही, तुम्हाला दाखवतो. बघा तूर बघा, माझ्या कमरेच्या वर आलेली आहे तूर बघा. हो काय एकच नंबर तूर आहे. सोयाबीन मकाचे कणस बघा. हे बघा मकाचे कणस, मकाचं कणीस लागले बघा. झाली आम्हाला अलर्जी सुरू. हे बघा सोयाबीन आणि तीळ आहे बघा. हे तिळाला पण फुल लागलेलं आहे बघा. हे बघा सोयाबीन बघा. तुम्हाला दाखवतो शेत बघा, मकाचे कणस लागलेले आहेत सोयाबीनला बघा. तूर बघा. बघा मित्रांनो, एकच नंबर शिवार आलेला आहे बघा. हे मकाचं धाट आहे, याला मकाचे कणस लागलेले आहेत. मुगाच्या शेंगा हो का, मुगाच्या शेंगा सुद्धा लागलेल्या आहेत बघा. हे बघा मुगाच्या शेंगा पण लागलेल्या आहेत. हॅलो फ्रेंड, बघा मुगाच्या शेंगा लागलेल्या आहेत शेतामध्ये. एकच नंबर शेत आलेला आहे बघा. तूर बघा. बघा मूग दाखवतो तुम्हाला. हे बघा मूग वाळ आहे बघा, दिसतंय का मूग? शेंगा वाळ्या आहेत मुगाच्या बघा.
हे बघा मुगाच्या शेंगा बघा. हे मकाचं कणीस लागले इथं. हे मकाचं कणीस लागले बघा, मकाचं कणीस. हे बघा. मुगाच्या शेंगा पण लागलेल्या आहेत. हे बघा मुगाच्या शेंगा. चला लाईक करा, कमेंट करा, व्हिडिओ शेअर करा. आवडला तर नक्कीच शेअर करा व्हिडिओ, लाईक कमेंट करा. बघा तुम्हाला दाखवतो मुगाच्या शेंगा बघा. मूग वाया लागला बघा. मी आलोय शेताला बघा, तुम्हाला दाखवतो बघा. सोयाबीन आहे, तूर आहे, मका आहेत, मुगाच्या शेंगा लागलेल्या आहेत बघा. हे बघा मुगाच्या शेंगा.